नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहोत अंबेजोगाई तालुका, राडी शिवार, ममदापूर शिवार आणि नांदडी शिवार असे तीन शिव आहेत आणि तीन शिवच्या एकदम कॉर्नरला आपण आलेलो आहोत आणि दोन एकरचं क्षेत्र आहे. एकदम दोन एकरच्या क्षेत्रामध्ये आपण आता दोन एकरच्या क्षेत्रात आपण पाणी पाहायचं आहे. ज्येष्ठ आपण पोहोचलेलो आहोत आणि नारळ सोलायला चालू आहे आणि हे जी आर वाॅटर डिटेक्टर, तर ह्याच्या सहाय्याने आपल्याला पाणी चेक करायचं आहे. लागलीच पाणी बघायला सुरुवात होईल एक पाच ते दहा मिनिटात. बघूत आता कुठल्या भागात पॉईंट निघतं काय निघतं ते आपण कन्फर्म करू. ओके. तर शेतकरी मित्रांनो, ममदापूर आणि राडी याच्या शिवावर आपण पॉईंट बघायला आहोत आणि एकदम माळ रान म्हणा, ड्राय भाग म्हणा असल्यासारखा आहे. तर आपण इथं पाणी बघायला सुरुवात केलेली आहे आणि साठ सत्तर टक्के आपण क्षेत्र पण चेक केलेलं आहे. एक ठिकाणी आपल्याला जाणवत आहे. तर आता बघत आता कितपट आपल्याला यश मिळतं ते, पण थोडंसं नॉर्मल त्या ठिकाणी जाणवतं. जी आर वाॅटर डिटेक्टर त्या दिशेनं डायरेक्शन दाखवतोय. तर बघत आता एक दहा मिनिटात आपण त्या जागेवर जातो, बघत आता आपण त्या जागेवर पॉईंट मिळतं का नाही मिळतं ते. आता आला. तर शेतकरी मित्रांनो, आपण हे जवळपास दोन पॉईंट दोन एकर क्षेत्र चेक केलेलं आहे आणि आपट्याच्या झाडाखाली बोरचा पॉईंट निघालेला आहे, बरोबर आपट्याच्या झाडाच्या खाली. आता आपट्याच्या झाडाच्या, हे आपट्याचं झाड आहे आणि आपट्याच्या झाडाच्या बरोबर खाली पॉईंट निघाला आहे. पॉईंट मात्र समाधानकारक होईल, पॉईंट मात्र चांगलं होईल, मशीन चांगल्या प्रेशरनं रोटेट होते. हे आपट्याचं झाड आहे आणि आपट्याच्या झाडाखाली पाण्याचा पॉईंट आहे. जी आर वाॅटर डिटेक्टर लावलेले चार सर्च करते आणि सर्च करत असताना चांगलं रिस्पॉन्स देते. तर आपल्याला ह्या ठिकाणी आपली पी क्यू डब्ल्यू टी लावलेली आहे आणि खोलीचे टप्पे एक पाच ते दहा मिनिटात आपल्याला कळून जातील, पण पाण्याचा सोर्स एकंदरीत चांगला जाणवतोय. बघूत आता पी क्यू डब्ल्यू टी कायच काय रिस्पॉन्स देते, काय तिचं खोली वगैरे येते ते बघून घेतो आता एक दोन मिनिटात कळून जाईल आपल्याला. पण एरिया तेवढा काही विशेष पाण्याचा नाही आणि कमी पाण्याचा पण नाही, मध्यम स्वरूपाचा एरिया आहे. बघूत आता दोन दिवसात गाडी लागेल, रिझल्ट येईल, आपण शेअर करूत. ओके. तर शेतकरी मित्रांनो, आपण हे दोन एकर जवळपास क्षेत्र चेक केलेलं आहे आणि एकदम आपट्याच्या झाडाच्या बुडावर बोरचा पॉईंट निघालेला आहे. हे आपट्याचं झाड आहे आणि आपट्याच्या बुडाच्या खाली ह्या ठिकाणी बोरचा पॉईंट निघालेला आहे. तर हे एरिया असा दिसतंय तुम्हाला, परिसर असा आहे आणि ह्या ठिकाणी बोरचा टप्पा होणार आहे. सुरुवातीला आहे साठ फूट, सुरुवातीला साठ फूट, त्याच्यानंतर नव्वद, त्याच्यानंतर दीडशे, दोनशे, तीनशे, चारशे पन्नास आणि पाचशे पन्नास. होईल तेवढं बोर खाली गेलेलं चालतंय, कारण फ्रॅक्चर जास्त आहेत आणि बोल्डरचं प्रमाण जास्त आहे. आज इथं जवळपास सहा ते सात लेअर आहेत, सहा ते सात सप आहेत, त्याच्यामध्ये दोन ते तीन मध्ये पाणी आहे आणि दोन ते तीन मध्ये एम टी, जेणेकरून आज मे संपून गेल्या, जून चालू झालेला आहे. जूनची आज तीन तारीख आहे, तीनच आहे ना, तीन, चार आहे का? जूनची चार तारीख आहे. तर चार तारखेला जवळपास जमिनीतल्या लाईन जवळपास ड्राय झालेल्या असतात, पण ह्या ह्या ठिकाणी तीन ते चार लाईन चालू आहेत आणि बाकीच्या ड्राय झालेल्या आहेत. पण सीजनली मात्र ते पण चालू होऊन जातील. पण समाधानकारक पाणी होईल. एक दोन दिवसात गाडी लागन, रिझल्ट येईल, आपण लागली शेअर करू. पण एकंदरीत पाणी समाधानकारक लागण्याचे चान्स आहे ह्या ठिकाणी. ओके.
पैसा असा नाही असा तसा वळविलाय काय तुम्ही?
पैप कसा खेळता येते?
येत आहे का?
हम्म. दोन इंची आहे का हे? हम्म.